महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर सिंह साहेबांचं आगमन झालं आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्व उपस्थित अधिकारी त्याचप्रमाणे कर्मचारी बंधू भगिनींना नम्र विनंती, या ठिकाणी ध्वजारोहण होईल. त्यानंतर राष्ट्रगीत, त्याच्या मागोमाग राज्यगीत या दोन वाजवण्यात येईल. यानंतर आपण मतदानाची प-, प्रतिज्ञा देखील घेणार आहोत. या राष्ट्रगीतानंतर, राज्यगीतानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. एक मे महाराष्ट्र दिन आज चौसष्टावा वर्धापन दिन महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात येत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्याचप्रमाणे अग्निशामक दल, त्याचप्रमाणे सुरक्षा दल आणि आपत्ती व्यवस्थापन दल यांचं देखील या कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं, त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करून ज्यांनी या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्रयत्न केले त्यांना त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करण्यात येत आहे. ठीक सात वाजता आपण ध्वजारोहण करणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की आपला मोबाईल कृपया सायलेंट मोडवर ठेवायचा आहे. या ठिकाणी उपायुक्त रविकिरणजी घोडके साहेब यांचंही आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मणजी गोपने साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. सहाय्यक आयुक्त अविनाशजी शिंदे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
संयुक्त महाराष्ट्राचा हा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि मी आता यापुढची सर्व सूत्र आजच्या या ध्वज संचलनाचे प्रमुख, ज्यांच्या आधिपत्याखाली हे आजचं संचलन संपन्न होतो आहे, ते संदीपजी परिवाल यांच्याकडे मी सर्व सूत्र आता सुपूर्द करतो.
सावधान! मैं माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय से अनुरोध करता हूं कि राष्ट्रध्वज फहराने के लिए आप ध्वजस्तंभ की ओर पधारे। राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो।
होश पीछे।
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरी तुझा नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही रक्तदानी तो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
परेड विश्राम.
आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर सिंह साहेब यांना विनंती करतो या कामगार दिनी आपण सर्वांना आपला संदेश द्या.
संयुक्त महाराष्ट्र स्थापना दिवसाच्या निमित्ताने उपस्थित पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शहरवासियांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तेरा मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक मतदान होणार आहे. त्या मतदानासाठी जास्तीत जास्त लोकांनी, आपल्या कर्मचाऱ्यांनी मतदान करावं, नागरिकांनी मतदान करावं, यासाठी आपण एक छोटी प्रतिज्ञा घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो की आपण सावधान स्थितीमध्ये उभं राहावं आणि आपला उजवा हात पुढं करावा. शपथेचं वाचन करतो, आपण देखील यामागं शपथेचं वाचन करावं ही नम्र विनंती. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज किंवा भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. भारत माता की. सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांसाठी चहापानाची व्यवस्था महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ करण्यात आलेली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.